केवळ महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण देशासाठी अभिमानाचे प्रतीक असलेले हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. 19 फेब्रुवारी 2025 रोजी संपूर्ण देशभरात शिवरायांची 395वी जयंती साजरी करण्यात येत आहे. महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात त्यांचे विचार पूजले जातात. 19 फेब्रुवारी 2025 रोजी जिल्हा प्राथमिक शाळा उळे येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त व अखिल भारतीय शिवराज्य सेना या क्रांतिकारी व सामाजिक चळवळीच्या माध्यमातून सालाबादाप्रमाणे याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती विविध स्तुत्य उपक्रमाद्वारे साजरी करण्यात आली. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून लिंबराज जाधव, माजी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा उळे, नेताजी भाऊ खंडागळे, सह्याद्री फाउंडेशन संस्थापक दीपक आबा शिंदे, शिवसेना कार्याध्यक्ष आप्पा दनके, उपसभापती नाना शिंदे, माजी शालेय समिती अध्यक्ष मनोज बसुटे, मनसे तालुका प्रमुख अक्षय शिंदे, NCB तालुका प्रमुख बाळासाहेब चौधरी, ग्रामसेवक उळे, माऊली डांगे, सामाजिक कार्यकर्ते दशरथप्पा कोळी, सामाजिक कार्यकर्ते श्याम शिंदे, ग्रामपंचायत सदस्य हगलूर, नानासाहेब शिंदे, शिवसेनेची बुलंद तोप विजयकुमार खंडागळे, VK construction Pravin Kasar, सामाजिक कार्यकर्ते अजितदादा शिंदे, पांडुरंग डेकोरेटेड्स मनोज गुंड, ग्रामपंचायत सदस्य उळे, औदुंबर कोले, शालेय समिती उपाध्यक्ष नंदकुमार शिंदे, महेश शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित सर्व मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन केले व विनम्र अभिवादन केले. तदनंतर उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांचा फेटा बांधून यथोचित सत्कार करण्यात आला. दरम्यान जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील बालचमूंनी छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित समूह गीत गायन केले. याप्रसंगी कला शिक्षक लिंबराज सुतार सर यांनी ढोलकीवर तर विश्वनाथ पाटील सर यांनी हार्मोनियमवर विद्यार्थ्यांना साथ संगत केली. तसेच लिंबराज सुतार सर यांनी कराओके ट्रॅकवर छत्रपती शिवरायांवर गीत सादर केले. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून शिवरायांच्या कार्याची महती सांगितली.
अंकिता वरुणा शिंदे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा उळे. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. शिवनेरीवर एक तारा चमकला, मा जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. शिवनेरीवर एक तारा चमकला, मा जिजाऊंच्या पोटी एक सिंह जन्मला. मानाचा मुजरा करते मी शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. मानाचा मुजरा करते मी शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला.
तुमचं आमचं नातं काय?
सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाते, काळजात राहते आमच्या रक्तात वाहते राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो छान झुकतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन, असे असावे मावळ्यांचे वजन. राजर्षी छत्रपती यांची शिकवण. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मी आज ज्या मातीमध्ये उभा आहे ती हीच माती, ज्या मातीनं देवगिरीचं 750 वर्षापूर्वीच्या ऐश्वर्यपूर्ण संपन्न बिलवरी साम्राज्य पाहिलं, ज्या मातीने एका स्वातंत्र्याच्या ठिणगीला इथं जन्म दिला आणि तेच मासाहेब जिजाऊ बागडल्या आणि ते शहाजीराजे रमले आणि हीच स्वातंत्र्याची ठिणगी शिवनेरीवर गेली आणि शिवनेरीवर एका दिवाच्या रूपाने प्रकटली. तोच दिवा पुढे सह्याद्रीचा छावा झाला. आज त्याच मातीमध्ये पुन्हा एकदा उभा महाराष्ट्र एकवटल्याची खात्री होत आहे.
याप्रसंगी डॉक्टर ईश्वर जाधव, गुवाहाटी आसाम मित्र परिवार व संभाजी ब्रिगेड अध्यक्ष प्रकाशजी ननवरे यांच्या संयुक्त विद्यमाने उळे शाळेतील 405 विद्यार्थ्यांना उन्हाळ्याची तीव्रता लक्षात घेता मान्यवरांच्या हस्ते पाण्याची बॉटल वाटप करण्यात आले. तसेच चित्रकला स्पर्धेत प्रथम, द्वितीय उत्तेजनात यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा स्वर्गीय शिवाजी चांगदेव जाधव यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सन्मानचिन्ह प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. तसेच अखिल भारतीय शिवराज्य सेनेच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी अखिल भारतीय शिवराज्य सेना संस्थापक अध्यक्ष दत्ताभाऊ धनके, कार्याध्यक्ष दीपक आबा शिंदे पाटील, सचिव प्रवीण सुरडे, खजिनदार सचिन माने, हनुमंत डांगेसर, माजी मुख्याध्यापक लिंबराज जाधव, नेताजी भाऊ खंडागळे, उपसरपंच उळे ग्रामपंचायत, प्रवीणजी कासार, मनोज गुंड, ग्रामपंचायत सदस्य माऊली डांगे, अक्षयदादा शिंदे, मनोज बसुटे, मनसे तालुका प्रमुख नानासाहेब शिंदे, नंदकुमार शिंदे, महेश शिंदे, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष औदुंबर कोले, शालेय शिक्षण समिती उपाध्यक्ष शिंदे सर, मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा उळे तसेच इतर सर्व शिक्षकांनी यावेळी कार्यक्रमात सहकार्य केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक रमेश शिंदे, महादेव हेडे, मल्लीनाथ भोज, मजबीन तांबोळी, नितीन पाटेकर, प्रतिभा जाधव, माया राजमाने, भाग्यश्री देशमुख, संगीता रोडगे, स्नेहा बायस, शिवानंद बडदाळे, विश्वनाथ पाटील, लिंबाजी सुतार आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मल्लीनाथ भोज यांनी केले, तर आभार मुख्याध्यापक रमेश शिंदे सर यांनी मानले. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.